अजून महिनाभर चालणाऱ्या मिरचीचा हंगाम देशातील दुसऱ्या क्रमांकाची मिरचीचा बाजारपेठ म्हणून नंदुरबार बाजार समितीची ओळख आहे. फेब्रुवारीत पहिल्या आठवड्याच्या पर्यंत गेल्या दहा वर्षातील सर्वाधिक आवक झाली असून मागील वर्षी संपूर्ण हंगामात दोन लाख पंचवीस हजार क्विंटल मिरची आवक झाली होती. मात्र यावर्षी फेब्रुवारी महिन्याचा पहिल्या आठवड्यात बाजार समितीमध्ये दोन लाख साठ हजार क्विंटल आवकचा टप्पा पार केला आहे. हंगाम संपेपर्यंत बाजार समितीत तीन लाख क्विंटल खरेदीचा टप्पा पार करेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. यावर्षी नंदुरबार जिल्हा आणि शेजारील गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यात मोठ्या प्रमाणात मिरचीचे उत्पादन झाले आहे. नंदुरबार बाजार समितीमध्ये गेल्या दहा वर्षातील सर्वाधिक आवक झाली आहे. दोन लाख साठ हजार आवक झाली आहे. सध्या ओल्या लाल मिरचीला दोन हजार पाचशे ते नऊ हजार पर्यंत दर मिळत आहे, तर कोरड्या लाल मिरचीला सात हजार पाचशे ते अठरा हजार पर्यंतचा दर मिळत आहे. तर दररोज शंभर ते दीडशे वाहनातून दोन हजार क्विंटल मिरचीची आवक होत आहे. मार्च अखेरपर्यंत हंगाम सुरू राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
नंदुरबार बाजार समितीमध्ये यावर्षी ओल्या लाल मिरचीची विक्रमी अशी आवक झाली असून आतापर्यंत म्हणजेच या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवडा अखेरपर्यंत बाजार समितीमध्ये जवळपास दोन लाख साठ हजार क्विंटल ओल्या लाल मिरचीची आवक झालेली आहे. ही मागील वर्षाच्या तुलनेत अत्याधिक आवक असून मागील संपूर्ण हंगामात दोन लाख पंचवीस हजार क्विंटल मिरचीची आवक झाली होती, परंतु या हंगामातील आतापर्यंत जवळपास दोन लाख साठ हजार क्विंटल मिरचीची आवक झालेली आहे. सद्यस्थितीत बाजार समितीमध्ये येत असलेल्या ओल्या मिरचीला आजच्या आज साधारणतः पंचवीसशेपासून जवळपास नऊ हजारपर्यंत ओल्या मिरचीला भाव या ठिकाणी मिळतो आहे. तसेच सुक्या मिरचीचे साडेसात हजारपासून अठरा हजारपर्यंत भाव ओल्या सुक्या मिरचीला या ठिकाणी बाजार समितीमध्ये दिला जातो आहे. आता सध्या बाजार समितीमध्ये साधारणतः दीडशे ते दोनशे वाहनांमधून दोन हजार क्विंटल मिरचीची आवक आज झालेली आहे. बाजार समितीमध्ये येणाऱ्या मिरचीचा हंगाम साधारणतः मार्च ते एप्रिलच्या पंधरा दिवसपर्यंत सुरू राहण्याची शक्यता आहे.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada, Nandurbar.